नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. मी तुम्हाला दाखवलं की कोकण कसं होतं ते, तर मी आता तुम्हाला दाखवते आमचं खानदेश कसं आहे ते. तर चला, मी तुम्हाला नेते आमना गाव आमना खानदेश नंदुरबारमध्ये. तर मित्रांनो, फायनली पोचलो आम्ही नंदुरबारला. रात्री 11:30 वाजता आमची ट्रेन होती विरारवरून आणि सकाळी 9:30 वाजता आम्ही इथे उतरलो. ट्रेनचं नाव होतं MMCT Nandurbar express. Nandurbar त्याचं लास्ट स्टॉप असतं आणि आमचा प्रवास तर खूप छान होता, म्हणजे एकदम कम्फर्टेबली आम्ही आलो. जसं मी तुम्हाला लास्ट क्लिपमध्ये दाखवले ट्रेनचे शॉर्ट्स वगैरे. आता बघूया, आम्ही उद्या आमचा एक फंक्शन आहे तर आम्ही तिकडे जाणार आहोत. तर बघूया, जर मला टाईम भेटला किंवा चान्स भेटला तर मी थोडेफार क्लिप्स ॲड करेल. तर मित्रांनो, now I am back in Mumbai. या ठिकाणी मी व्हिडिओचा एंड करते आहे. यावेळी मला जास्त काही शूट करता नाही आलं, पण पुढे वेगवेगळ्या प्रकारचे फंक्शन्स आहेत, त्यासाठी मला गावी जायचा नक्कीच चान्स मिळेल. मी त्यावेळी ट्राय करेल तुम्हाला आमचं खानदेश दाखवण्याचं. तर स्टे ट्यून, बाय.